मी सर्वांना नमस्कार करतो. विश्लेषणात्मक समुदाय तुमच्या संपर्कात आहे GURU.Markets. चला कंपनीबद्दल काही सारांश माहितीसह प्रारंभ करूया. आपण इच्छित असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. आम्ही कॉर्पोरेशनच्या सर्व पॅरामीटर्सचा अधिक काळजीपूर्वक विचार करण्याचा प्रस्ताव देतो. आम्ही तुमच्याशी कॉर्पोरेशनच्या मुख्य निर्देशकांची तुलना करू. Ingevity Corp, टिकर NGVT. पुनरावलोकन वर्तमान डेटावर आधारित आहे, 7 जुलै 2025. वर्गीकरणानुसार GURU.Markets संस्था Ingevity Corporation उपवर्गातील आहे. केमिस्ट्री 75 कंपन्या तुलनेमध्ये सहभागी आहेत. आपण व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पाहू. विचाराधीन कंपनीसाठी निकाल आहे उणे 10 पैकी 7 गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर 1.7 गुण. व्यापकपणे पाहता संपूर्ण US मार्केटमध्ये आम्ही पाहतो की संपूर्ण US stock मार्केटचा सरासरी निकाल 1.8 गुण आहे. वजा रेटिंग विरुद्ध कंपनीसाठी 7 गुण. Ingevity Corporation. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Ingevity Corp आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही 12 महिन्यांपेक्षा जास्त समभाग पाहू शकतो. Ingevity Corp 10.9% गतिशीलता दर्शविली. उपश्रेणीतील किंमतीतील बदलांविरुद्ध 1.7%. कंपनीचे बाजार भांडवल Ingevity Corporation $1.71 अब्ज मूल्य आहे. उपवर्गाचे बाजार भांडवल $605 अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य $0.23 अब्ज आहे आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवल 242 अब्ज डॉलर्स आहे. स्टॉक एक्सचेंजचे शेअर्स आणि बुक व्हॅल्यू यांची तुलना केल्यावर आम्ही खालील पाहतो. Share Ingevity Corporation stock market capitalisation मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये 0.282% आहे. पुस्तक मूल्य 0.096% आहे. बाजारातील कंपनीच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण खराब उणे 1 पॉइंट. कंपनीचे कर्ज 0.433 अब्ज इतके आहे. बुक कॅपिटलायझेशनसाठी आर्थिक दायित्वे कंपनीच्या भांडवलाच्या 615% आहे.
कंपनीचे कर्ज रेटिंग खूप वाईट -2 गुण. कंपनीच्या शेअरची किंमत ते नफा गुणोत्तर 0 आहे. उपवर्गातील सरासरी 71.2 आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप वाईट -2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा -$354 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई $180 दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर 1.3 आहे. उपवर्गासाठी सरासरी 1.7 आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्य आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $1350 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी भविष्यातील महसूल अज्ञात आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकांचे मूल्यांकन खराब -1 पॉईंट. विक्री मार्जिन -26.2% आहे. उपवर्गासाठी सरासरी 2.4%. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत विक्री नफा मूल्यमापन पास करण्यायोग्य वजा 0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा वाटा 0.278% आहे. हे बाजार भांडवल संभागापेक्षा 1% कमी आहे. संस्थेच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम 1066,000 डॉलर्स आहे. उपश्रेणीमध्ये 1050,000 डॉलर्स आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाचे मूल्यमापन पास करण्यायोग्य 0 गुण. प्रति कर्मचारी नफा वजा आहे 221.1 हजार डॉलर्स. उपवर्गासाठी सरासरी 0.7 हजार आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन टोलेट वजा 0.5 गुण. कंपनीचे प्रति कर्मचारी विक्रीचे प्रमाण $844,000 आहे. उपश्रेणीमध्ये 622,000 डॉलर्स आहेत. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी महसुलाच्या वाट्याचे मूल्यांकन टोलेट वजा 0.5 गुण. उपश्रेणी सरासरी 2.9%च्या तुलनेत लहान स्थिती 3.4% आहे.
सूचक 14 कंपनीसाठी 70% पातळी दाखवते. Ingevity Corp उपवर्गात ही पातळी 62% आहे. कंपनीची सध्याची शेअर किंमत अंदाजे $46.75 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे $51.74 आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. ऑर्डर टेबलमध्ये मूल्यमापन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets. ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. सिक्युरिटीजच्या विश्लेषणाचा परिणाम म्हणून Ingevity Corp मूल्यमापनाची माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. प्रति शेअर $46.76 या किमतीने विक्रीसाठी व्यापार उघडा. कंपनीचे मूल्यांकन कमी असल्यामुळे हा करार उघडण्यात आला. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धतींवर आधारित होते. अकिमचा निर्देशांक 32.16 वर नफा घ्या. स्टॉप लॉस 61.36 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात ऑगस्ट 06, 2025 रोजी एक्सचेंज ट्रेडिंगच्या परिणामांवर आधारित ऑर्डर स्वयंचलितपणे बंद केली जाते किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर ICL मुख्य खरेदी ऑर्डर होईल. या चॅनेलवर मुख्य डीलचा व्हिडिओ आधीच प्रकाशित झाला आहे. जेव्हा ऑर्डरपैकी एक बंद असतो, मुख्य किंवा संतुलित एक, दुसरी ऑर्डर अंतिम किमतीवर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि कडून मदत प्रणाली वापरल्याबद्दल प्रेक्षकांचे खूप खूप आभार. GURU.Markets.